वंजारी समाजाचे राज्यस्तरीय अधिवेशन जे आहे ते ठाण्यामध्ये होत आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर काही वंजारी बांधव देखील माझ्यासोबत आहेत. कार्यक्रमाला प्रामुख्यानं कोण कोण उपस्थित राहणार?
या कार्यक्रमासाठी माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब आहेत, आमदार सुहास अण्णा कांदे आहेत, आमदार Thane शहरातील आमदार जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, अनेक समाजातील माजी आमदार आहेत, खासदार आहेत, I A S officer आहेत, I P S आहेत, विविध U P S C M P S सीचे अधिकारी आहेत, विविध क्षेत्रातील डॉक्टर आहेत, उद्योजक आहेत. अशा सर्व लोकांना एकत्रित करून संवाद समाजाचा संवाद झाला पाहिजे या उद्देशाने या राज्यस्तरीय अधिवेशनाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
ही तयारी दादा कधीपासूनची नेमकी ही पूर्ण तयारी कधी?
जवळपास एक महिन्यापासून ही सर्व तयारी चालू आहे आणि ठाण्यातील सर्व समाजबांधव असतील, अतिशय रात्रीचा दिवस करून खूप मेहनत करून हा कार्यक्रम घडवून आणला आहे. आणि बा बाहेरच्या सगळ्या गोष्टी बघता संघटन ही काळाची गरज आहे, या निमित्ताने त्याचा औचित्य साधून हा एक आगळावेगळा कार्यक्रम घेण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे. त्यासाठी सर्वच मान्यवर महाराष्ट्रातून येणार आहेत, त्याच्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
याच्यामध्ये स्वयंसेवक म्हणून किती टीम म्हणजे सज्ज आहे तुमची?
स्वयंसेवक म्हणून तीस लोक आहेत आणि बाकीचे असे तीस तीसचे तीन सेट आम्ही केलेले आहेत. नव्वद लोकांची तर याच्यासाठी टीम आमची तयार आहे.
ओके, धन्यवाद. सुशीलाताई मोराळे जे आहे ते आजारी असताना देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यात. ताई, आगळं वेगळं अधिवेशन जे आहे ते ठाण्यामधून होतंय, काय नेमकं प्रतिक्रिया?
दऱ्या डोंगरात कष्टकरी ऊसतोड कामगार मोठ्या संख्येनं असलेला हा महाराष्ट्रामध्ये पसरलेला समाज आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्यामधल्या जिल्ह्यामध्ये तर हा समाज आहेच आहे, पण देशपातळीवर सुद्धा बारा राज्यामध्ये या समाजाचं छोटं मोठं अस्तित्व आहे.
या ठिकाणी आदरणीय एक आदर्श आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आदरणीय लिंबासिंग दादा नागरगोजे यांचं आगमन झालेलं आहे.
आणि आता अलीकडच्या काळामध्ये बऱ्यापैकी साधारणतः या समाजाच्यामध्ये कलेक्टर होत आहेत, एस पी होत आहेत, डी वाय एस पी होत आहेत, सर्व पातळ्यावर काम करतायत.
आदरणीय दादांचं या ठिकाणी समितीच्या वतीनं स्वागत करतो. लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आमचे बंधू आदरणीय राहुल भैया केंद्रे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
परंतु राजकारणामध्ये अजूनही ज्या प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन ज्याला आपण म्हणतो, हे रिप्रेझेंटेशन अजूनही आमच्या समाजाला मिळत नाही, याची आम्हाला खंत आहे.
त्याचबरोबर जळगाव महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती आमचे मार्गदर्शक राजेंद्र पाटील घोगे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गोविंदगडाचे मठाधिपती हरिभक्त पारायण अशोक महाराज शास्त्री यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
आणि म्हणून या आजच्या अधिवेशनामध्ये सग सर्व सर्व स्तरातून लोक येणार आहेत, महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं हा समाज आज या ठिकाणी जमणार आहे आणि महाराष्ट्र सरकारला आणि देशाच्या सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागेल अशा पद्धतीची एक चांगली मीटिंग आज धनराज गुट्टे, तात्याराव लहाने आणि त्यांच्या सगळ्या टीमनं, आमच्या सगळ्या ह्या महिला टीमनं या ठिकाणी घडवून आणलेली आहे.
आदरणीय महाराजांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, आदरणीय भैयांचं स्वागत. पोलीस उपनिरीक्षक सतीश बडे यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत.
मला असं वाटतं की जोपर्यंत आम्हाला राजकीय संधी राजकारणात मिळणार नाही, आमचा आज देशाच्या सभागृहात एकही खासदार नाही, एकही, म्हणजे
सर्वांना विनंती आहे, अवघ्या काही वेळामध्ये सर्वच मान्यवरांचं आगमन होत आहे, तरी आपण आपल्या जागेवर बसून घ्यायचंय. आलेल्या सर्व समाज बांधवांना
कळकळीची विनंती आहे की आपण खुर्चीवर बसून घ्यायचंय.
देशामध्ये म्हणजे किमान ऐंशी लाख मतदार आहेत महाराष्ट्रामध्ये, ऐंशी लाख वोटर्स आहेत.
काही वेळानंतर ही जागा आणि खुर्ची आपल्याला मिळणार नाही. एवढे समाज बांधव येत आहेत, त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण बसून घ्यायचंय.
मग इतके सगळे असताना जर आमचा एक लोकप्रतिनिधी भारताच्या सभागृहामध्ये आमचे प्रश्न मांडायला नसेल तर मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये आमच्या इतकी वाईट अवस्था दुसरी कुठली. एवढ्या आता आम्ही प्रगत होतोय आणि अशा प्रगत होण्याच्या परिस्थितीमध्ये जरी आम्ही कलेक्टर होतोय आमच्या कष्टानं, आम्ही सगळ्या पोस्टवर आम्ही जातोय आमच्या कष्टाने, पण राजकारणात स्वतःच्या कष्टाने नाही जाता येत, त्याला पक्षच लागतो कोणता तरी.
चंद्रकांतजी सांगळे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. मानवेंद्रजी केंद्रे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. प्रसादरावजी गीते लातूरवरून त्यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
कोणकोणत्या पक्षात कोणकोणती माणसं काम करतायत, परंतु ज्या प्रमाणात प्रतिनिधित्व आम्हाला पाहिजे त्या प्रमाणात आम्हाला प्रतिनिधित्व मिळत नाही, ही आमची खंत आहे.
आलेल्या सर्व समाज बांधवांचे पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि कुणी इकडे तिकडे न फिरता सर्वांनी खुर्चीवर बसून घ्यायचंय अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
तुमच्याकडून कशी तयारी करण्यात आली आहे स्वागताची वगैरे, जे मान्यवर येणार त्यांच्या स्वागताची तयारी कशी?
मागच्या साईडला डाव्या बाजूला जरी पुरुष बसले तरी काही अडचण नाही, तर आपण बाजूला सुद्धा बसू शकतो.
आ, आजच्या या राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन सर्व ठाण्यातील महिला समाज बांधव यांनी खूप रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे आणि अ, सर्व समाजाचं आम्ही खूप खूप अभिनंदनही करतो आणि धन्यवादही देतो, कारण पावसाचे दिवस असताना सुद्धा ते सर्व समाज बांधव या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार आहेत आणि स्वागतही आम्ही आलेल्या सर्व पाहुण्यांचं अति उत्साहाने सर्वजण स्वागत करणार आहोत.
आलेल्या सर्व बांधवांना बसून घ्यायचंय. स्वयंसेवकांना विनंती आहे की इथं न उभा टाकता रात्री आपण ज्या ज्या पद्धतीने कामं वाटले त्या पद्धतीने संयोजक असतील, स्वयंसेवक असतील, सर्वांनी बांधवांना बसून घेण्यासाठी मदत करायची आणि त्यांना सांगायचे बसून घ्यायला. कार्यक्रमाचे मान्यवर मंडळी सर्व ऑन the way आहे. काही पंधरा ते वीस मिनिटामध्ये प्रमुख मान्यवर मंडळींचं या ठिकाणी आगमन होत आहे.
आणि सर्वांनाही विनंती आहे, जे कोणी हे कार्यक्रम मला हजर राहू शकत नसतील तर त्यांनी हा कार्यक्रम लाईव्ह बघावा आणि आपलं समाजासाठी योगदान द्यावं.
त्यापैकीच निंबाशेठ नागरगोजे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, राहुलजी केंद्रे यांचं आगमन झालेलं आहे, राजेंद्रजी घुगे पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे,
आपण आहोत तर समाज आहोत, तर एक दिवस आपण समाजासाठी हा आपण निर्धार करून समाजाला एक साथ देऊन त्याला पुढे आणण्याचा हा प्रयत्न सर्वांना समाज बांधवांनी करावा असं मी म्हणते.
आदरणीय सुशीलाताई मोराळे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे, अशोक महाराज शास्त्री यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब गाडीत बसून या हॉलच्या दिशेने निघालेले आहेत.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर वंजारी समाजाचे राज्यस्तरीय अधिवेशन जे आहे ते या ठिकाणी होतंय आणि याची तयारी जर पाहिला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तयारी जी आहे ते करण्यात आलेली आहे.
त्यामुळं हा कार्यक्रम अवघ्या काही मिनिटावर आलेला असताना आपण सर्वांनी शिस्तीमध्ये
अ, बसण्याची अशी सुसज्ज व्यवस्था जी आहे ते करण्यात आली आणि ठाण्यामधील टिपटॉप प्लाझा या ठिकाणी अ, हा कार्यक्रम जो आहे तो होऊ घातलेला आहे आणि अ, या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार याची दखल या अधिवेशनाची घ्यावी लागेल, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी येत असल्याचं देखील पाहायला मिळते.
समोर असलेल्या त्या भव्य दिव्य अशा या हॉलमध्ये आपण बसून घ्यायचंय आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. औरंगाबाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे सिनेट सदस्य आमचे बंधू आणि धनंजय मुंडे साहेबांचे समर्थक दत्ताभाऊ भांगे यांचं या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरवरून आगमन झालंय.
आणखीन काही नवीन अपडेट्स या अधिवेशनादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
सिनेट मेंबर म्हणून एक चळवळीतला मुलगा आज चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आज त्यांचं आगमन होत आहे, त्यांचं स्वागत आहे.
कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Thane.